दीड कोटीच्या दरोड्याचा गुन्हा उघडकीस, स्कॉर्पिओ चालकच मास्टर माइंड, चार आरोपी जेरबंद, बेचाळीस लाखांची रोकड जप्त. धुळे तालुका पोलीस ठाणे हद्दीत दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास धुळे मुंबई रोडवरील पुरमेपाडा गावाजवळ फ्लायओव्हरच्या बांधकामाजवळ एका मोठ्या दरोड्याचा प्रकार घडला होता. तक्रारदार कल्पेशभाई रमणभाई पटेल, राहणार सुरत, गुजरात हे स्कॉर्पिओ एम एच त्रेचाळीस सी सी शून्य दोन चौसष्ट मधून मुख्य आरोपी ड्रायव्हरच्या सोबत लखनौहून मुंबईकडे जात असताना अज्ञात चारचाकी गाड्यांनी त्यांचा रस्ता अडवून अपहरण केले. त्यानंतर त्यांच्या ताब्यातील ॲग्रो कंपनीची रोख दीड कोटी रक्कम चाकूचा धाक दाखवून जबरदस्तीने लुटण्यात आली. या घटनेचा तपास धुळे पोलिसांनी तातडीने सुरू केला. पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली दोन स्वतंत्र पथके लखनौ व मुंबईकडे रवाना केली. तपासादरम्यान संशयित स्कॉर्पिओ चालकच या गुन्ह्याचा मास्टरमाइंड असल्याचे उघड झाले. तो घटनेनंतर गायब झाला होता, परंतु गुप्त माहितीच्या आधारे त्याला सुरतमधून अटक करण्यात आली. मुख्य आरोपीकडून चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि इतर तीन साथीदारांची माहिती दिली. या तिन्ही आरोपींच्या घरातून एकत्रितपणे बेचाळीस लाखांची रोकड हस्तगत करण्यात आली आहे. या कामगिरीमध्ये तपास अधिकारी पी आय धनंजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक पवार, पोलीस हवालदार नितीन चव्हाण, उमेश पवार, ललित खळगे, सुमित ठाकूर, चेतन कंखरे, विशाल पाटील, रवींद्र सोनवणे, गजेंद्र मुंडे आदी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. दिनांक नऊ जुलै रोजी आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले असून त्यांना सोळा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास धुळे तालुका पोलीस निरीक्षक धनंजय पाटील करत आहेत.
सांगा सर.
अ, नमस्कार, मी P I Dhananjay Patil, Dhule taluka police station. दिनांक पाच सात पंचवीस रोजी सकाळी पाच वाजताच्या सुमारास कुर्मेपाडा गावाजवळ एक धाडसी दरोडा एका स्कॉर्पिओ अ, गाडीवर घालण्यात आला होता. याच्यामध्ये जवळपास आठ आरोपी अ, होते. यातील आरोपींनी यातील चालकांना चाकूचा धाक दाखवून आणि मारहाण करून त्यांच्या ताब्यातल्या गा गाडीमधले जवळपास अ, एक कोटी पन्नास लाख रुपये असे अ, जबरीने चोरून नेले होते. आणि त्या बाबतीत दरोड्याचा गुन्हा दिनांक सहा सात रोजी अ, दाखल करण्यात आला अ, तालुका पोलीस स्टेशनला. या तपासात जशी घटना घडली त्याप्रमाणे त्या वेळेपासून आम अ, टीम कामाला लागल्या धुळे तालुका पोलीस स्टेशनची आणि अ, त्यामध्ये आम्हाला अवघ्या नव्वद तासाच्या आत यश मिळालेलं आहे. या यशामध्ये आतापर्यंत आम्ही चार आरोपी ताब्यात घेतलेले, अटक केलेले आहे आणि त्याचबरोबर या गेलेल्या रकमेपैकी बेचाळीस लाख रुपये या अ, आरोपींकडून हस्तगत केलेले आहे. गुजरातमध्ये जाऊन अतिशय धाडसीरित्या आमच्या टीमने काम केलेलं आहे. याच्यामध्ये तीन टीम स्थापन करण्यात आल्या होत्या तालुका पोलीस स्टेशनच्या. तिघं वेगवेगळ्या दिशांना काम करत होत्या. त्याच्यामुळे अ, लवकर यामध्ये यश मिळालं. पॉईंट टू पॉईंट तपास केला, अथक असा तपास केलेला आहे. बिलकुल अ, झोप अ, कोणी घेतली नाही आणि अ, या बाबतीत आम्हाला सतत मार्गदर्शन आमच्या साक्री डिव्हिजनचे माननीय S D P O Bhambale sir, त्याच्यानंतर ॲडिशनल एस पी काळे सर आणि अ, माननीय एस पी साहेब अ, श्रीकांत दिवरे सर यांनी अतिशय मौलिक मार्गदर्शन वेळोवेळी केलं आणि यामुळे हा गुन्हा उघड झालेला आहे आणि अधिक तपास चालू आहे. पुढे अजून आरोपी आणि जास्तीत जास्त रक्कम आम्ही हस्तगत करत आहोत.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, धुळे, साक्री.